हॅलो एव्हरीवन, तर आजचा ब्लॉग शूट करण्याचं कारण की आम्ही चाललेलो फॅमिलीसोबत म्हसा जत्रेला, जी मुरबाडमध्ये आहे. बऱ्याच दिवसासाठी हा प्लॅन चालू होता, पण काय सक्सेसफुल झाला नाही. तर फायनली आमची डेट डिसाईड झाली. सॅटर्डेला आम्ही गेलो होतो. सकाळी नाश्ता कारमध्येच केला आम्ही. त्याच्यानंतर हा व्हिडिओ क्लिप घेण्याचं कारण की आमची मस्ती चालू होती. आद्विक त्यांच्या कारला आम्ही चिडवत होतो सगळे की वॉश केलेले नाही त्याच्यामुळे. त्यानंतर तिथे पोचलो आणि घरूनच जेवण बनवून आणलेलं होतं. चिकन, मटन, शेंगा, भाकरी वगैरे जे जे काय आणलेलं सगळ्यांनी काढलं आणि एक चटई टाकून मस्त अशी फॅमिली सगळी एकत्र बसली. आणि आधी आम्ही लेडीज जेवून घेतलो, बच्चा पार्टी तोपर्यंत खेळत होती आणि सगळे डॅडी लोक त्यांचे लक्ष ठेवत होते त्यांच्यावरती. आणि इथे थोडा जीजू भाऊ वगैरे सगळे त्यांचा चिल चाललेला. आम्ही आधी शॉपिंग करून आलो होतो थोडेफार, जे बघितली तुम्ही आत्ता दाखवलेली. त्यानंतर जीजूने तिथून मच्छी घेतलेली, काहीतरी वाम का काहीतरी बोलतात तिला. तर त्यांना मच्छी बनवायची होती म्हणून त्यांनी सगळी ताईनी त्यांना सगळी रेडी करून दिलेलं होतं. म्हणजे कांदा लसूण वगैरे काय असतं ते कापून ठेवलेलं. तोपर्यंत आम्ही इथे जेवणच चालू होता अजून.
परी इकडे बघ.
त्याच्यानंतर इथं आलता आईस्क्रीमवाला. तर सगळ्या पोरांना सर्दी तर झालेलीच होती, तरी पण त्यांना आईस्क्रीम खायचीच होती. तर मोठे भाऊ सगळ्यांना घेत होते. मल्हार पण गेला, स्मरण, किट्टू, आद्विक, फक्त परी नव्हती. परी मस्त कॅप वगैरे घालून तिचा एक वेगळीच दुनिया चालू होती. आणि इथं भाऊंची कुकिंग चालू झालेली आहे.
चम्मच नाही बाबा आहे ना.
मस्त चूल पेटवली, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे करताना सगळी तयारी जिजूंनी केली होती. मी फक्त जस्ट व्हिडिओ क्लिपसाठी दाखवते आपलं करून,
बापरे, कधी व्हायचा?
याला काय टाइम आहे.
पण मस्तच बनवलेली होती. ही आईस्क्रीम सगळ्यांनी घेतलेली होती.
घे.
जेवतात तरी प्रत्येकाला आईस्क्रीम पाहिजे होती. काय बोलायचं आहे माणसांना, तरी पण मध्ये मध्ये सगळ्यांना जेवण एकीकडे करतात, एकीकडे आईस्क्रीम घेतात.
किट्टू स्मरण
आणि स्मरण किट्टू मस्त गाडीमध्ये बसून दोघं जण ट्विन्स आमचे बेबी आईस्क्रीम खात होते.
गंध
अवतार तर बघा किती भारी झालाय त्यांचा. आद्विक, मल्हार सगळे आईस्क्रीम खात होते आणि जेवलेल्या माणसांना पण घेतलेली होती. आता ही लास्टची मला नव्हती खायची तर दीदीला दिली.
घे दीदी, जेवते तरी.
जेवते तरी आईस्क्रीम, काय बोलायचं आता.
थांब नंतर का
आणि इकडे आद्विक काहीतरी सांगते डॅडूला, मला हे पाहिजे ते
थांब तुला टाकायला दुसरं.
टाका.
पाहिजे, मध्ये मध्ये बोलायला. जिजूंनी तिथून मसाले घेतलेले आणि मसाल्याचं प्रमाण काय समजत नाही, पण ठीक आहे कसं होतंय तर आता बघूया पुढे.
लजीज.
म्हणजे बाहेर आल्यावरती चुलीवरती जेवण प्लस असं थोडक्यात मस्त बनवायचा एक एक
यो कसा होता मसाला काय व्हिडिओ
तिखट असेल काय असेल काय समजत नाही.
वेगळीच मजा असते आणि एक वेगळीच चव येते त्या जेवणाला. आणि जीजू तर काय आमचे कुकच आहेत. नेहमी कुठं आम्ही फॅमिली एकत्र गेलो तर कुकिंगचा कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडेच असते.
हात धु बाबू.
त्यांना जाम हौस या गोष्टीची.
मम्मा नाही, डॅडा कुक आहेत.
तर आता बघू ती मच्छी कशी बनवतात.
ए बाई,
जेवायला तर आहे भरपूर, तरीसुद्धा त्यांनी घेतलेली आहे, त्यांना बनवायचीच आहे.
कटल ना मग तू कशाला शोला आहे काय?
बघ ना.
ताईचं काय काम नाही, ताई नुसतीच मध्ये मध्ये पुढे पुढे करायला,
थांब पिलू.
ताई कर.
कारण की ते सगळे जीजू आणि मीच करत होतो.
थांब घे.
माझं पण चालू होता, जीजूंना थोडी हेल्प करत होती. आणि
हा फोडणीचा वास तर मस्त यायला लागले आता.
बापरे, करपल भाऊ.
मच्छी आण जा.
मच्छी आण जा पटकन.
नको, पाणी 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 आण.
पाणी आण पटकन. करपल.
तिलाच मीठ टाकायला सांगतो.
ए हान.
पाणी पाहिजे आता. हा, मजा आला वाटत.
मास्क दे, मास्क दे, दे ना.
नाही इथं मास.
यो मास्क.
नाही रे,
द्या ना.
पाणी नाही, तुला हे पाहिजे. प- सोड तो यो पकडाला. अरे अभि थांब ना जरा, एक एक करू दे.
आद्विक नुसता जिजूंना त्रास द्यायला येत होता मधी मधी, हे पाहिजे ते पाहिजे, हे नको ते नको, तरी पण <laughs> थोडा इग्नोर.
नाही इथे खिशात.
मीठ.
तर मच्छी रेडी झालेली होती, त्याचा व्हिडिओ नाही पण फोटो होते. जेवण वगैरे झाल्यानंतर इथं फोटो सेशन चालू होता. ताईला कुठली व्हिडिओ बनवायची होती तिलाच नाही माहिती. त्यानंतर जेवलो, फोटोशूट वगैरे केला आणि घरी जायला निघालो. तर फॅमिलीसोबत एकत्र गेलो ना तर खरंच कुठेही जा, डेस्टिनेशन काही असू दे, पण एकत्र असले ना खरंच मज्जा येते. आणि आयुष्यातून थोडा वेळ तरी असा काढावा जो फॅमिलीसोबत आपल्याला टाईम स्पेंड करायला भेटेल. कामं तर नेहमीच असतात, पण असे एकत्र गेलो ना तर खरंच भरपूर एन्जॉय असते. आणि आमच्या घरातली सगळी एकत्र असू देत अशीच नेहमी. तर हा इथे कर्जतमधला व्हिडिओ आहे. तर विठ्ठल देवाची मूर्ती इथं भरपूर मोठी आहे, तर सगळे आम्ही नेहमी जाताना याचं दर्शन करतो. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. That's it for a day. Bye.